Chandur bajar या एरियामध्ये आणि तुम्ही माझ्या मागं आणि पुढे आणि एवढ्या प्रमाणात इथं जल्लोष जो पाहू शकता, हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराचा जल्लोष आहे. जो टिकू भाऊच्या मातोश्रीला जे तिकीट दिली त्याबद्दलचा जल्लोष दिसत आहे. सध्या असं लक्षात आलेलं आहे की प्रदेशाचे अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष सिद्धार्थजी वानखडे इथं येणार आहेत आणि तुम्ही या साईडला जर पाहता तर खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी आणि इथं स्टेज प्रोग्राम दिसत आहे. वार्ड क्रमांक 4 मध्ये जे तायवाडे आणि बिठोर हे जे उमेदवार आहे यांच्या प्रचारार्थ इथं आता स्टेजवर काही प्रोग्राम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं चांदूर बाजारच्या लोकसंख्येची गर्दी दिसून राहिली, नागरिकांची गर्दी दिसून राहिली. आता आपण चला त्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ ज्या तुम्हाला असं वाटतंय की ऐकायला पाहिजे चांदूर बाजारातले मत. बीजेपी म्हटलं ना तर मुस्लिम समुदाय जवळ येत नाही, पण आपल्या इथं चांदूर बाजारमध्ये पाहतो आपण बीजेपी पक्ष फक्त बीजेपी हिंदुत्ववादी नसून सुद्धा आपल्यासोबत पाहत आहेत की टिकू भैया सोबत सध्याचे मुस्लिम समुदाय सुद्धा चांदूर बाजार मध्ये दिसून येत आहेत. आणि चांदूर बाजार एक असं ठिकाण आहे की इथं जातपात खूप कमी प्रमाणात चालते, कारण की 18,000च्या जवळपास लोकसंख्या आहे, त्यानंतर ते 12 ते 13,000 एवढी हे वोटिंग होते. काका, काय सांगाल टिकू भैयाबद्दल? कारण की बरेच लोक म्हणतात की बा बीजेपी पक्ष आहे, मुस्लिम हा वोट करणार नाही बीजेपीले.
काँग्रेसचं काय दिलं आम्हाला? आम्ही बीजेपी मध्ये राहतो. आम्हाला कोणाशी हे करायचं नाही आहे, आम्ही बीजेपीला वोट देईन.
तुम्ही टिकू भाऊ सोबत खंबीर उभे राहसान?
खंबीर.
खंबीर उभे राहसान.
हो.
म्हणजे असे किती असे तुमच्या समाजातले, मुस्लिम समुदायातले जसे टिकू भाऊ अहिर यांना वोटिंग करू शकतात?
10% वोटिंग होती.
10% वोटिंग होती. 10% मुस्लिम समुदाय सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला म्हणजेच कांताबाई उबनलालजी अहिर या उमेदवाराला वोटिंग करणार आहे. तुम्ही पाहू शकता आणखी खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी झालेली आहे. ते सुद्धा चांदूर बाजारचे शहर प्रमुख तसेच यांच्याच मातोश्री आहेत, ज्या कांताबाई उबनलालजी अहिर आहेत, टिकू दादांच्या त्या मातोश्री आहेत. टिकू दादा, आपली तयारी आता दिसून येत आहे की खूप मोठ्या प्रमाणात आणि दांडगी तयारी दिसून येत आहे, काय सांगाल याबद्दल?
दादा, सगळेच लोक आमच्यासाठी मेहनत करत आहे, सगळ्या पक्ष म्हणजे सगळ्या धर्माचे, आणि प्रामाणिकपणे काम करत आहे. आम्ही ते भोंग्याचा विषय, जे साऊंडचा विषय आहे, त्याच्यासाठी गाड्या सज्ज केल्या आहे. आता उद्यापासून ते गावात फिरणारच आहे आणि आम्ही प्रत्येक डोअर टू डोअर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे की बा डोअर टू डोअर आम्ही कसं सगळ्यांच्या घरापर्यंत जाऊ आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेऊ.
बरं, एक आणखी विषय असा की मुस्लिम समुदाय म्हणते की फक्त काँग्रेसले वोट करते, काय सांगाल याबद्दल?
असं काहीच नाही आहे, सगळे गावात अफवा आहे. मुस्लिम लोक आम्हाला स्वतःहून येऊन भेटत आहे का भैया आम्ही तुमच्या सोबत आहे, कारण की मी एक साधारण कार्यकर्ता आहे आणि प्रत्येकाचं काम करतो. तो हिंदू राहा, मुस्लिम राहा, बौद्ध राहा, ख्रिश्चन राहा, प्रामाणिकपणे काम करतो. जास्तीत जास्त आम्हाला अजून मागच्या वेळेस मी नगरसेवकमध्ये निवडून आलो, मला 150 वोट मुस्लिम समाजाचे होते. काही लोक म्हणते की बा टिकू कट्टरवादी आहे. सगळेच जण आपापल्या धर्माशी कट्टर असतात, पण नगर परिषदचा विषय असा आहे, काही तर निवडून आल्यावर सगळ्या पहिले तर गोरगरीब जनतेचाच काम होईल, तो कोणत्याही जातीचा राहा, धर्माचा राहा. आणि मुस्लिमांचा इथं आम्हाला चांगला प्रतिसाद आहे.
एक उमेदवार जे आहेत आणखी जे प्रहार पक्षातून उमेदवारी घेतलेली आहे, मनीषा मनीषजी नांगलिया, ते उमेदवार जे आहेत ते आपल्या पक्षात होते आधी आणि आता प्रहार पक्षाची तिकीट घेतली, का असं?
आता हे पहा, सगळ्यांची विचारधारा एकसारखी नसते. मी एक प्रामाणिक कार्यकर्ता होतो. मला जर तिकीट भेटली नसती तर मी पक्षाचं प्रामाणिकपणाने काम केलं. आता
ज्यांची वाट चालू होती, सध्या जो कार्यक्रम इथं चांदूर बाजारमध्ये ठरवलेला आहे तेच म्हणजे सिद्धार्थजी वानखडे आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थजी, सध्या जे अटाटटीचं जे वातावरण आहे भारतीय जनता पार्टीचं चांदूर बाजारमध्ये, हे क्लिअर होईल काय आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथं निवडून येईल काय?
Chandur bajar मध्ये प्रचार सभेवर सभेच्या स्थळावर आलेले तरी सर्व पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आपण जे सांगितलंय अटीतटीचं वातावरण आहे, मुळात हा शब्दच मला मान्य नाही, कारण चांदूर बाजारमध्ये अटीतटीचं वातावरण नाही, चांदूर बाजारमध्ये भाजपमय वातावरण आहे.
उपस्थित सर्व नगरवासी आपण आपल्या जागेवर स्थानापन्न व्हावं असं विनंती करतो.
त्यामुळे भाजपचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि भाजपचे नगरसेवकांचे उमेदवार यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे अटीतटीचं वातावरण चांदुरात नाही, सगळं भाजपमय वातावरण आहे. मी एक तास झाला शहरात आलेलो आहे आणि जी काही मित्रमंडळी आहेत, जे काही माझ्या ओळखीचे आहेत, जे पक्षाच्या व्यतिरिक्त आहेत, काही लोकांच्या भेटीगाठी घेतल्या, त्यामुळे भारतीय जनता पक्षाला चांदूरमध्ये काही प्रॉब्लेम नाही. आणि तशी चांदूरची जनता सुज्ञ आहे. जनतेला माहित आहे की मोदीजींचं सरकार आहे, देवेंद्रजींचं सरकार आहे, नगराध्यक्ष आपला भाजपाचा असला म्हणजे आपल्याला जर विकास करून घ्यायचा असेल, आता हे जनतेला कळते, त्याच्यामुळे भाजपमय वातावरण आहे. काही मुस्लिम बांधव आहेत, मुस्लिम बांधवांचा आता जो सुशिक्षित वर्ग आहे त्या सगळ्यांच्या लक्षात आला की काँग्रेसनी किंवा इतरांनी, म्हणजे तुमच्यामध्ये काँग्रेस, प्रहार वगैरे या लोकांनी मुस्लिम बांधवांचा वापर कसा केला. आणि प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा आपण अमरावतीपासून तर सगळ्या शहरांमध्ये जर गेलात त्या बिचाऱ्यांची कामच झालेली नाहीत. त्यांना आतापर्यंत कळतंय की आपण नागरिक आहोत की नाही, पण भारतीय जनता पार्टी मुस्लिम असो, दलित असो, आदिवासी असो, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी पार्टी आहे. आणि त्याच्यामुळे मुस्लिमांना हा आता विश्वास बसतोय की आपली कामं जर करायची असतील तर भारतीय जनता पार्टी सोबत राहावं लागतं. आणि आमच्या टिकू भाऊचे वैयक्तिक संबंध सुद्धा आहेत, त्याच्यामुळे आमचे मुरली सेठ आहेत, आमचे विशालजी आहेत, हे सगळी जी टीम आहे आणि सर्वसामान्यांसोबत 24/7 365 डेज काम करणारे लोक आहेत, त्यामुळे हे बांधव सुद्धा आमच्यासोबत. तिकडे दुसरं काही स्टेटमेंट आहे का विरोधकांकडे? हे तर आपण लोकसभेपासून ऐकतोय, त्याचा काय परिणाम होत आहे?
तर हे होते सिद्धार्थजी वानखडे, ज्यांची सध्या या कार्यक्रमासाठी प्रतीक्षा होती आणि चांदूर बाजारातला भारतीय जनता पार्टीचा जो उत्साह हा वेगळाच दिसत आहे. सोबतच बाकीचे पक्ष आहेत, पण भारतीय जनता पार्टीचा कुठंतरी दांडगा बंदोबस्त इथं दिसून येत आहे.
आंबेडकर यांचा, भारतीय जनता पार्टीचा
भगवान गौतम बुद्धांचा. की त्यांनी तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेचं हारार्पण व पूजन करावं. मान्यवर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.